नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. लवकरच महापालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंना जबरदस्त झटका बसणार आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचा ठाण्यातील बडा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे ठाण्यात भाजपची ताकद आणखी वाढणार आहे. दरम्यान ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आणि माजी सभापती दीपेश म्हात्रे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. डोंबिवली जिमखाना येथे भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत दीपेश म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. दीपेश म्हात्रे यांनी डोंबिवली विधानसभेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तर गेले वर्षभरापासून विविध हाताळून आणि आंदोलन करून विरोधी पक्षाची भूमिका मांडत होते. दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर ठाकरे गटाला मोठा झटका बसणार आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कारण दीपेश म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे गटाला मोठा झटका बसणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.